भारतीय जनता पार्टी ठाणे शहर यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती दिनानिमित्त 21 मे ते 31 मे या कालावधीत विविध उपक्रम हाती घेण्यात आले. यामध्ये अहिल्यारण तसंच विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, पथनाट्य आदी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच अनुषंगानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती 31 मे रोजी देशभर सर्वत्र साजरी होत असताना अहिल्यादेवी यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, त्यांचा नवयुग मित्र मंडळाचे अध्यक्ष रमेश आंब्रे, आधारवड ज्येष्ठ नागरिक कट्टा तसंच आंब्रे कॅन्सर केअर सेंटरचे संस्थापक डॉक्टर सागर आंब्रे, माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे यांच्या वतीनं अहिल्या रत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, भाजप प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट माधवी नाईक, धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 12 महिलांना अहिल्या रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच 10वी आणि 12वी मध्ये अव्वल गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही सत्कार सन्मान यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम सुरू आहेत. काही वेळापूर्वी ठाणे महानगरपालिकेत
अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी निमित्त ठाण्यामध्ये अनेक कार्यक्रम हे सातत्याने माननीय लेले साहेबांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहेत आणि त्याच्यामुळे महिलांची दौड असेल, त्याचबरोबर निबंध स्पर्धा असेल, त्याचबरोबर वेगवेगळे सेमिनार्स असतील. आज दुपारीच माननीय केशवजी उपाध्याय यांचं एक सेमिनार झालं. त्याचबरोबर या इकडे कर्तृत्ववान महिलांचा सन्मान हा रमेशजी आंब्रे आणि स्नेहाताई आंब्रे यांच्या माध्यमाने मानपाडा भागामध्ये होत आहे. उद्या सुनीलजी देवधर हे ठाण्यामध्ये व्याख्यानाला येणार आहेत आणि त्याच्यामुळे अनेक कार्यक्रम हे पूर्ण राज्यामध्ये आणि
अहिल्यादेवी ज्यांनी एक कर्तव्य महिला म्हणून गेले 300 वर्षापूर्वी त्यांचा जन्म झालेला आणि आता त्यांची 300वी जन्मोत्सव आहे त्यांचा, उद्या त्यांचा जन्मोत्सव आहे. त्याच्या आदल्या दिवशी आमच्या प्रभागातील महिला ज्यांनी खरोखर अहिल्यादेवींच्या जे त्यांची जी कामाची पद्धत होती, जे त्यांचे जे संस्कार होते, ज्यांची जी संस्कृती होती, त्याप्रमाणे त्यांनी कार्य केलेलं, म्हणून आम्ही अशा महिला निवडल्या की जेणेकरून खरोखर त्यांना एक गौरव व्हावा आणि त्या महिलांचा एक गौरव व्हावा, म्हणून आजच्या दिवशी आम्ही त्यांचा कार्यक्रम आज इथे ठेवला. आणि तुम्ही बघाल की प्रत्येक क्षेत्रात ज्या महिला काम करतात त्या भगिनी आमच्या आणि आमच्या माता यांचा मी आज सत्कार केलेला आहे भारतीय जनता पार्टीतर्फे.
तंबाखूमुळे होणारा मौखिक कर्करोग आणि इतर गंभीर आजार हद्दपार करण्यासाठी केवळ वैद्यकीय उपचार नव्हे तर सामाजिक आणि कुटुंबीय पातळीवर जागरूकता निर्माण करणं अत्यंत गरजेचं असल्याचं ठाण्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी स्पष्ट केले. 31 मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांमध्ये तंबाखूचे दुष्परिणाम लहान वयातच समजावून सांगितल्यास पुढची पिढी तंबाखू मुक्त राहील. पालकांनी मुलांच्या मनात तंबाखू विरोधी विचार बिंबवायला हवं, असं मार्गदर्शन डॉक्टर कैलास पवार यांनी केलं. तंबाखूच्या सेवनामुळे मौखिक कर्करोग, हृदयरोग, पक्षाघात आणि टाईप 2चा मधुमेह होण्याचा धोका मोठ्या प्रमाणात वाढत असतो, असंही त्यांनी सांगितलं. जिल्हा रुग्णालय ठाणे यांच्या वतीनं जनजागृतीसाठी काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये तंबाखू विरोधी फलक, मौखिक स्वच्छतेचं महत्त्व, ब्रश बदलण्याचं अंतर, दंत तपासणीचं अंतर, तोंडात कोणतेही बदल दिसल्यास तात्काळ तपासणी या संदर्भातील माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी पथनाट्य, रांगोळी स्पर्धा, चित्रकला आणि वक्तृत्व स्पर्धा यामार्फत जनजागृती केली. विजेत्या विद्यार्थ्यांना डॉक्टर कैलास पवार यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. या रॅलीमध्ये जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा चिकित्सक doctor Dheeraj Mahangade, doctor Vilas Salve, doctor Sushma Kamble आदी मान्यवर नागरिक आणि रुग्णालयातील कर्मचारीही सहभागी झाले होते. देशभरातील प्रमुख मंदिरांच्या जीर्णोद्धार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धनगर प्रतिष्ठान आणि धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीनं मासुंदा तलाव परिसरात असलेल्या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीवर नर्मदेच्या जलानं अभिषेक करण्यात आला. अहिल्यादेवी यांचे वंशज इंदोरच्या होळकर संस्थानांचे श्रीमंत राजे यशवंतराव होळकर यांनी देशभरातील अहिल्यादेवी यांच्या प्रतिमांचं नर्मदेनं जलाभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवलं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त महेश्वर राजगादी येथून देशभरातील अहिल्यादेवींच्या प्रतिमांचं नर्मदेच्या तीर्थानं अभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आलं होतं. राज्यात सांगली, पुणे, माळेगाव, बारामती, पंढरपूर, चौंडी, ठाणे, ओढा, नागनाथ आणि अंबड आदी ठिकाणी हे तीर्थ पोहोचले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दैनंदिन दिनचर्येत नर्मदा स्नानाचा उल्लेख सापडतो. इतिहासातील हा सांस्कृतिक धागा पकडून युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी नर्मदा तीर्थ धनगर प्रतिष्ठान यांना पाठवलं असून यंदाची जयंती वेगळ्या पद्धतीनं साजरी झाली.
मासुंदा तलाव येथे अहिल्यादेवींच्या मूर्तीवर आज सकाळी प्रसिद्ध उद्योजक संदेश कवितके आणि काजल कवितके यांच्या हस्ते नर्मदा तीर्थाने अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महावितरणचे संचालक मुरहरी केळे, डॉक्टर अशोक माने, समाजाचे ज्येष्ठ नेते रमेश तोंडे, शिवसेना उपविभाग प्रमुख राजेंद्र देसाई तसंच इतर पदाधिकारीही उपस्थित होते. हा जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष महेश गुंड, सचिव तुषार धायगुडे, खजिनदार अनिल जरग आणि इतर कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
आज नुसत्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जन्मोत्सव साजरा होत आहे. आणि आज आपल्या ठाण्यामध्ये आताच आपण पाहिलं की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केले, सगळ्यांनी जलाभिषेक केलेला आहे, सर्वांनी पुष्पमाला आणि हार अर्पण केलेले आहेत. आणि आज ठाण्यामध्ये धनगर प्रतिष्ठानतर्फेही एक वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यामध्ये अनेकांचे व्याख्यानं होणार आहेत. त्याचबरोबर आज चौंडी येथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सदस्य आणि नेते यांचे उपस्थितीमध्ये चौंडी येथे प्रचंड मोठा असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आज सगळीकडेच वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून असेल, वाहिन्यांच्या मधून असेल, तर सगळीकडे लेखमाला असतील, पुष्पमाला असतील, अशा पद्धतीनं सगळीकडे गौरव होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या बाबतीत गेले 300 वर्ष इतिहास साक्षी देतोय की त्यांनी जे जगभर काम केलेलं आहे, देशभर काम केलेलं आहे, की ज्यामध्ये नुसतं पुण्याचंच काम नाही तर समाज सुधारण्याचं केलेलं आहे. पहिलं पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप किंवा टोलचं मॉडेल जे आहे ते अहिल्यादेवींचं होतं, किंवा स्किल डेव्हलपमेंट जे आपण म्हणता येईल आता सध्या आधुनिक म्हणजे देशभरात आता नवीन एक वेगळं मंत्रालय साजरं केलं तर ते सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचीच कल्पना होती की ज्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट, महेश्वरची साडी आपल्याला माहित होतं, ते त्याचं मॉडेल आहे. अशा पद्धतीचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जे कार्य आहे त्याचा सगळीकडं सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जाते. सर्वांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो.
घोडबंदर मार्गावरील मानपाडा भागात ठाण्याच्या दिशेनं वाहतूक करणारं अवजड वाहन उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकल्यानं आज मानपाडा ते कासारवडवली मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सकाळी 10:30 नंतरही ही कोंडी कायम होती. त्यामुळे घोडबंदरहून कामानिमित्तानं ठाणे मुंबईत जाणाऱ्या चालकांचे हाल झाले. अनेकांनी पर्यायी मार्गानं वाहतूक सुरू केली होती, त्यामुळे पर्यायी मार्गांवरही कोंडी झाली होती. घोडबंदर मार्गावर मागील काही वर्षात नागरीकरण वाढलंय, त्यामुळे या मार्गावर वाहनांचा भार वाढलाय. तसंच अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी ही मार्गिका देखील महत्त्वाची आहे. घोडबंदर भागात मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं आणि सेवा रस्त्याचं मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचं काम सुरू आहे.
या कामांमुळे दररोज वाहन चालकांना कोंडीचा सामना सहन करावा लागत असतो. आज सकाळी 8 वाजल्याच्या सुमारास घोडबंदरहून ठाण्याच्या दिशेनं वाहतूक करणारा कंटेनर अचानक मानपाडा येथील उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकला. घटनेची माहिती ठाणे वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर पथकं घटनास्थळी दाखल झाली. अपघातामुळे मानपाडा ते कासरडोलीपर्यंत वाहनांच्या मात्र रांगा लागल्या होत्या. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास अवजड वाहन क्रेनच्या साहाय्यानं बाजूला करण्यात आलं, परंतु येथील वाहतूक सुरळीत झाली नव्हती. या वाहतूक कोंडीमुळे सकाळी ठाणे मुंबईच्या दिशेनं कामानिमित्तानं वाहतूक करणाऱ्या चालकांचे हाल झाले. अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. सकाळी 10:30 नंतर ही कोंडी कायम होती. हनी ट्रॅपमध्ये अडकलेला कळव्यातील तरुण रवी वर्मा यानं आतापर्यंत 14 पाणबुड्या आणि युद्धनौकांची माहिती पाकिस्तानला पाठवल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. रवी वर्मा हा नेव्हल डॉकमध्ये ज्युनियर मेकॅनिकल इंजिनियर म्हणून काम करत होता. ज्या पाणबुड्या आणि युद्धनौकांमध्ये तो काम करायचा त्याची सर्व माहिती त्याने पाकिस्तानला पुरवली आहे. त्यात पाणबुड्या आणि युद्धनौकांचे नकाशे, शस्त्रसाठा ठेवण्याची ठिकाणं तसंच गोपनीय स्थळांची माहिती पाकिस्तानला त्यानं दिली आहे. नेव्हल डॉकमध्ये मोबाईल वापरण्याची परवानगी नसल्यानं त्यानं ती सर्व माहिती लक्षात ठेवून ऑडिओ आणि टेटचित्र काढून पाठवल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाले. रवी वर्माची चौकशी सुरू असून त्यानं आणखीन कोणतीही गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवली तसंच त्या हेरगिरीत त्याचा कोणी साथीदार आहे का याचाही तपास सुरू आहे. इंजिनियर रवी वर्माला पायल शर्मानं हनी ट्रॅपमध्ये अडकवलं आणि हिंदुस्थानी पाणबुड्या, युद्धनौका तसंच इतर जहाजांची संवेदनशील माहिती पाकिस्ताननं काढून घेतली. त्यानं ही माहिती फेसबुकच्या मदतीनं पाठवली असून तो पायल शर्मा आणि इस्प्रीत अशा दोन फेसबुक अकाउंटच्या संपर्कात असल्याचं पोलीस तपासात समोर आले. आणखीन कोणाला जाळ्यात अडकवलं आहे का, तसंच हे दोन्ही फेसबुक अकाउंट बनावट असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. या अकाउंटवरून भामट्यांनी आणखीन कोणाला जाळ्यात अडकवले का याचा शोध आता पोलीस घेत आहेत.